भुजबळांना मंत्रीपद, धनंजय मुंडे नाराज. Ajit Pawar आणि धनंजय मुंडे फडणवीसांच्या भेटीला. भुजबळांना मंत्रीपद मिळताच वर्षावर भेटीगाठी. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह 26 मेला नागपुरात नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाला शहांची उपस्थिती. विश्वसनीय सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. अलमट्टीची उंची वाढवण्याबाबत महत्वाची बैठक. राज्य सरकारची मंत्रालयात बैठक. मराठवाड्यात अवकाळीचा तडाखा. वीज कोसळून आतापर्यंत 27 जणांचा मृत्यू. अवकाळीमुळे वाहतूक कोंडी. गृहराज्यमंत्र्यांचा मेट्रोनं प्रवास. योगेश कदमांची मेट्रो प्रवाशांशी चर्चा. मुसळधार पावसानं पुण्यातील 3 ठिकाणी होर्डिंग्स भुईसपाट. सणसवाडी, धानोरी, पोरवालमधील घटना.